श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी तसेच दत्त संप्रदायातील सर्व भक्तांसाठी अतिशय आनंदाचा दिवस, ज्याची आपण खूप आतुरतेने वाट पाहत असतो आणि तो म्हणजे दत्त जयंती. दत्त जयंतीचा उत्सव जवळ येत आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना दत्त जयंतीच्या सप्ताहाचे वेध लागलेले आहेत. दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये आपण पाहतो ठिकठिकाणी वेगवेगळे उपक्रम होत असतात, वेगवेगळ्या पारायणांचे आयोजन केले जाते. त्यापैकीच एक पारायण म्हणजे श्री गुरुचरित्राचे पारायण. हे पारायणाच्या वेळीस आपण सप्ताह केंद्रांमध्ये किंवा कोणत्याही केंद्रामध्ये प्रहर सेवा दिली जाते. तर ही प्रहर सेवा म्हणजे काय असा प्रश्न अनेक भक्तांना पडलेला असतो. तर याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. तर ही प्रहर सेवा म्हणजे नक्की काय, यात काय करायचे असते याबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. प्रहर सेवा म्हणजे काय? आपल्याला हे तर माहितीच आहे की हिंदू धर्मानुसार किंवा हिंदू पंचांगानुसार दिवसाचे म्हणजे 24 तासांचा एक दिवस या हिशोबाने एका दिवसाचे 8 प्रहर होत असतात, म्हणजे 3 तासांचा एक प्रहर. अशा पद्धतीने संपूर्ण दिवस आणि रात्र मिळून एकूण 8 प्रहर होत असतात. थोडक्यात काय तर प्रहर सेवा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची अखंड सेवा, जी कोणताही खंड न पडता 24 तास अखंड चालू असते. या सेवेमध्ये सेवेचे नियोजन विभागून केले जाते. म्हणजेच काय तर सकाळ आणि संध्याकाळच्या ज्या सेवा असतात, जे प्रहर असतात, त्यामध्ये स्त्रिया आणि पुरुषांच्या वेळापत्रकानुसार नियोजन केले जाते. या सेवेलाच स्वामी दरबाराचे पहारेकरी असे देखील म्हटले जाते, कारण हे भक्तांच्या श्रद्धेचा आणि समर्पणाचा एक भाग असतो. ही प्रहर सेवा म्हणजे सप्ताहाचा आत्मा असतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. थोडक्यात काय तर प्रहर म्हणजे अशी सेवा जी आपल्याला सप्ताह काळामध्ये करता येते. याच्यामध्ये मुख्यतः 3 सेवांचा समावेश असतो. एक म्हणजे स्वामीचरित्र वाचन, दुसरी वीणावादन आणि तिसरी जपमाळ. या तीनही सेवा सप्ताहाच्या पहिल्या दिवसापासून ते सप्ताह संपेपर्यंत अखंड चालू असतात, म्हणजे त्यात कोणत्याही प्रकारचा खंड पडत नाही. दरबारामध्ये 2 सेवेकरी वीणावादन करत असतात, 2 सेवेकरी जपमाळ करत असतात, तर 2 सेवेकरी स्वामीचरित्र सारामृताचे वाचन करत असतात. प्रत्येक सेवेकऱ्याला काही ठराविक वेळ दिलेला असतो.
तोपर्यंत ते कायमस्वरूपी त्यांची सेवा चालू ठेवतात आणि त्यांचा वेळ संपल्यानंतर पुढील सेवेकरी येतात आणि त्या पुढील सेवा सुरुवात करतात आणि ती कायम चालू ठेवतात. सप्ताह संपेपर्यंत रात्रंदिवस कायमस्वरूपी ही सेवा स्वामी दरबारामध्ये चालू असते. सकाळी 8 ते रात्री 8पर्यंतची प्रहर सेवा ही भगिनींसाठी असते, तर रात्री 8 ते सकाळच्या 8पर्यंतची प्रहर सेवा ही पुरुष वर्गासाठी असते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, कोणत्या वेळेचा प्रहर केला असता जास्त फलदायी होतो? तर कठीण काळातील प्रहर सेवा करणे अत्यंत फायद्याचे असते. म्हणजेच दुपारी 12 ते 4ची वेळ आणि रात्री 12 ते पहाटे 4ची वेळ ही या कठीण वेळेमध्ये येते आणि या वेळेमध्ये प्रहर करायचा असतो. कठीण काळात कोण कामास येते या उक्तीप्रमाणे या कठीण काळामध्ये प्रहर सेवा केल्यास त्या माध्यमातून आपल्याला सेवेकऱ्यांना जास्त पुण्य मिळत असते. दुपारी 12 ते 4 यावेळेस झोपेचा त्याग करून प्रहर सांभाळायचे असतात, तर रात्री 12 ते पहाटे 4 हा वेळ लक्ष्मी येण्याचा असतो आणि याच वेळेमध्ये प्रहर केल्यामुळे प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्याला लक्ष्मी मातेचा खूप मोठा आशीर्वाद मिळत असतो. तसेच या वेळेमध्ये सेवेकऱ्यांना स्वामी सदेह रूपामध्ये देखील दर्शन देतात. आता तुम्हाला असा देखील प्रश्न पडला असेल की सप्ताह काळामध्ये प्रहर सेवा का करावी, तर याचे देखील मी उत्तर तुम्हाला देते. प्रहर सेवा केल्यामुळे स्वामी समर्थ महाराज आणि आपल्यामध्ये एक प्रकारचे संधान बांधले जात असते. या सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवा करून घेत असतात आणि प्रहरामध्ये आपण जो वेळ या सेवेमध्ये देत असतो तोच वेळ आपल्यावर जेव्हा संकट येतात तेव्हा स्वामी महाराज व्याजासकट आपले संरक्षण करून तो वेळ आपल्याला परत देत असतात. या प्रहर सेवेच्या माध्यमातून आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारचे त्रास, भोग, दुःख नष्ट करण्याचे काम स्वामी महाराज करत असतात. या सप्ताहामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा दिसून येते की वेळेअभावी अनेक लोक फक्त पारायण करतात पण प्रहर सेवा करत नाहीत. तर अशा वेळेस मी त्यांना सांगू इच्छिते की जर तुम्ही प्रहर सेवा केली नाही आणि फक्त पारायण केले तर तुमची सेवा अपूर्ण समजली जाते. प्रहर सेवा करताना कोणीही बोलू नये किंवा आपण प्रहर सेवा करत असताना बाजूला बसलेल्या सेवेकऱ्याला त्रास होईल असे जर वर्तन असेल तर आपल्याला त्या सेवेचे पुण्य शून्य असे मिळते. सेवेमधील नवीन सेवेकरी बदलताना त्याला मौनामध्ये हातवारे करून इशारा करून तो बदलावा, त्यासाठी बोलू नये. तर अशा पद्धतीने आपल्या आयुष्यातील दुःख, कष्ट, भोग दूर करण्यासाठी या सप्ताह काळामध्ये पारायणाबरोबरच प्रहर सेवा तुम्ही अवश्य करावी. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.